पाच इथं ठेवा काट्या मामा. काट्यावर घ्या. असं तिकडे करा पाच. बिल टाका पाच. मोटर चालू करून तेवढं गाणं. हा, हे कर कर बोललं नाही ना, बाहेर बाहेर नाही ना.
नाही ते बोला ना.
मजबूत झालं ना पण
वाळतंय हो त्याला काय वास.
कामापुरतं मजबूत झालं ना.
हम्म.
अरे याला घाण घाण निघा दारातली.
ए मामा, बटन दाबा.
ही वागून गेला लागा.
गाणा बटन दाब रे.
किती जर झालं तुला तसाच दिसणार.
दुरळा म्हणजे काय ते डांगर डोंगर, त्यात नारळाई केसर, त्यात पाणी बाटली, कापडवर आलेलं, मुळीवर आलेली.
होस तर एवढं.
उद्या ना पण आपल्या दारात तर चकाचक होणं महत्वाचं आहे ना.
हम्म.
आज जरा खट वाळल.
पाळे पोते असले पोते टाकायचं जरा.
आज जरा वाळलं म्हणजे सकाळी मशीन लावता येते.
जास्त उन्हानं तडकल नाही तर.
नाही, रातभर वाळला, आता उन्हानं तडकणार.
तडकणार हो. पोते टाकायचं जरा जास्त.
पाणी ठेवा लागणार त्याला चांगलं गार गरगरीत.
हाय का टाकलं.
आणि अर्धा अर्धा तासला मारायचं.
होय तर.
गरगरीत मारायला लागते पाणी. रातभर गारठ्यानं चांगलं वाळलं.
एक कॉन्क्रीट एक तास लय झालं. अरे काल पीसेस केलं, आबाळ आलं काय मंगळवारी बुधवारी.
हम्म. हम्म.
म्हणलं आता काय खरं नाही बाबा.
पुन्हा वरच.
जसं एक तास दोन तास झालं मला नाही हो.
हम्म.
नाही म्हणला मिस्त्री, मला काय सुद्धा होत नाही म्हणला. तास दीड दोन तास झाले, मला काय होतं त्याला. पाऊस आलाच नाही शेवटी बरं झालं.
आमच्याच काय झालं होतं, मागच्या दोन खोल्या झाल्या आणि पाऊस आला.
हम्म,
हाय असं बॅटन मारलं आणि ठेवलं.
हम्म.
गेलं धुवून, परत घेतलं सिमेंट कालवलं आणि परत पुढचं झालं आणि मागं पाऊस आला, खडखडी पाणी नळकांडीत पडत होतं. काय होत नाही म्हणला.
करून टाकलं पीसेस एकदा उन्हाळ्यात.
नेमका इतके दिवस नाही आभाळ, त्या दिवशी नेमका आभाळ.
या घेऊ काय पाहिजे?
तुंगूर.
50 वाला देऊ का?
हा, खालच्याला दे, हे देऊ नको.
50 वाला पेप्सी पण या आत या, आत या.
कालच्यातला देऊ का?
खालच्याला दे, वरच्याला दे, रात्री दावल्याची कोणतं देऊ नको.
कालचाच की बोल.
हा आणि 10 फुटा टेप एक लाईन जोडी 10 रुपये 50.
हा, मोठं. 10 रुपये.
हा बोला.
बॅरलला पट्टे पैसे काय केले स्क्रू प्लास्टिकच्या बॅरल किती लोकांनी
बस श्यामा, बिजागिरीन स्क्रू दे रे त्यांना.
अजून एक दे.
बिजागिरीन स्क्रू.
ए, अजून एक दे.
ए, बंद कर मोटर मामा, बंद करा मोटर.
हा. ठेव नको असल्या कलर.
कुठं आहे मशीन?
नांगरे माया. तुम्ही व्हिडिओ टाकला होता ना?
हा, बारकी आहे का मोठी? बारकीच पाहिजे आपल्याला. कमी काय नाही का? जुनी म्हणल्यावर जरा.
नाही, ती ही नाही हा, त्यांना दे.
किती नंबर आहे ते?
ती ही मोठी नेणार आहे हो, म्हणून ती म्हणले.
होय. 50,000पर्यंत बसते का? होय.
पुढे नाही द्या.
12-13 मी म्हणलं एवढं पैसे येत नाही.
नाही पाणी.
मी म्हणले मोठं असलं तर बघ म्हणलं.
मशीनच्या पट्ट्या.
चांगले आहे म्हणलं ना.
ए, काय दिलंय का नाही
काय तक्रार आपल्याला?
दोन दिले की बघा.
ओके, ठीक.
नाही.
हा?
म्हणजे काय म्हणताय?
काय नाही.
त्यांना दे.
ते मागचं ते 10,000 कुठं पाठवलंच नाही तुम्ही.
असू दे, द्या.
बालकाने पाठवतो म्हणला.
द्या, असू दे. आपल्याला जायला ते
पाण्याला
दोन बिजागिरी.
बाकी गाडी रोड
बाहेर बसवा येते का? दोन बॅरेल.
आता लोखंड आहे फायबर आहे?
फायबर लोक.
लोखंड एक टाका.
हम्म.
आता लोखंड एक टाका, पुन्हा फायबर एक
किती?
चालतंय.
गहू बघाय कधी येत आहे?
मला काय कळत नाही त्यातलं. मी म्हणलं त्याला पुढे दे असलं
हा.
घेऊ. ए
दाखव.
राशी.
बाबा, भाऊ ओळख दिली का? काय झालं? काय ठेव की इथं.
पाणी.
तिकडं कुठे घेऊन चालले?
तिथं आहे की नाही?
असू दे.
सगळे नाही आपल्याला थोड्या.
मोठं आहे ना.
सगळं नाही खायचा, थोडा खायचा. जरा आता कमी आहे म्हणून तर. होय.
काळजी.
दोन हे अजून एक पाहिजे, अजून एक.
मोटर जास्त नाही सांग, मग इथल्या पाच जोडा येते.
कशा आणणार फाळक्यावर टाकून आणायचं.
हां, फाळक्या मग भरपूर पाहिजे थोडे म्हणते बसते.
दोन बॅग आहेत हो.
त्याच्या पाच आणि आपल्याला एक पाच सहा पुन्हा कोपरावर दिवस परवड पुन्हा जोडूया.
हां. हम्म.
आपल्याला चार पाच माहिती पाहिजे ना. मळ्यात काय गिरायक हो? मळ्यात हाय गिरायक.
हो का?
त्याच्यापेक्षा काय नसतं. मी सगळं करते त्यामुळे माझ्याकडे.
गेला असं पण.
तर दुसरा कोणाला असलं तर सांग.
बाहेर असली.
बाग नाही.
मळ्यात मोठे त्यांचं.
आहे याची गाडी आपली का नाही का?
गणेश.
हा.
काय?
बघू काय म्हणते गणूला नेऊन बघायला.
हॅलो.
लगे नंबर दे.
त्याला तर काय कळायचं त्यात.
त्या मशनीच्या पाच
नाही, मी जाणार आहे.
होय.
आणि आपल्याला इथे एक पाच मोटर, 10 मोटर आणा टोटल.
बघून या.
होय होय. मी फोटो पाठवतो.
हां.
या नंबर 9405 8566.
हा हा. बर बर.
लाल परत आणू.
पिवळ्या जाणार मला एकच विषय संपला.
लाल लाल पिवळं पिवळं करणार, पिवळं ते पिवळं आणि लाल ते लाल.
नाही, मी आज जाणार. मी गंचीला जाणार.
हॅलो, कुठं आहे?
लाकडावाला एक पोरगा आहे रे, त्याला गोळा करतो ना, जमतं मला काय ते चिकाट आहे बापरे.
पुन्हा कसली मशीन, कसली मशीन
हे असं ते लाकडांकडे कापायची माणसं असते ते.
ते आपला पडत काय
हा, मला बोलावं येते वाड्याला जवळ.
कसं मी जाते त्याला काहीच कळत नाही.
मग पोरग ओळखलंय त्याचं वडील चिकाट चिकाट माणूस आहे. अहो काय इकडे तिकडे पोरगं तिकडे. मला माहिती आहे. अहो काय ह्याची काच सुटली ह्याच्या पोराची कोर्टात 200 रुपये चार्ज.
हॅलो. आटपटला आलता का काल येते नेल्या?
अहो कापड एवढं काचाला चार्ज 50-100 जास्त असतो, मग 200 पटका मारायला वकील आहे.
बरं, असू द्या ते. किती कसले आणू?
कोर्टात सह्या करून ऑफिस घेतलेलं त्याचाच भरवायचं.
आम्ही आलो औषध बरोबर नाही आलो तसं म्हणलं.
माणसं आपण लगेच ओळखतो.
किती?